नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना अक्षय तृतीया 2024च्या खूप शुभेच्छा. आता बघा, या राशीसाठी भाग्यशाली योग आहेत. लक्ष्मीच्या कृपेने या राशींना होणार ईश्वरांची प्राप्ती. अक्षय तृतीयेला यावेळी फार सौभाग्यशाली बनत आहेत या राशी. या योगामुळे यंदाची अक्षय तृतीया म्हणजे दुग्ध शर्कराच योग. या दिवशी रोहिणी नक्षत्राचा प्रभाव राहणार आहे. तर चंद्र त्याची उच्च राशी वृषभमधून गुरुसोबत गजकेशरी योग बनत आहे. त्याचबरोबर यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी आल्याने अतिशय शुभ संयोग बनत आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न मुद्रेत असेल. वृषभ आणि कर्क राशीसह याही राशींना अक्षय तृतीयेचा फार शुभयोग सिद्ध होणार आहे. आता माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अक्षय तृतीया यंदा 10 मे रोजी आहे. यंदा एकाच वेळी बरेच शुभयोग बनत आहे. गजकेशरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. अशा वेळी अक्षय तृतीयेला शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्याच्यामुळं त्रिकोण राशीत राजयोग बनवत आहेत. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहेत. या दिवशी रवी योगही आहे. या सर्व शुभ योगाने सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या दोन राशींसाठी प्रगती घेऊन येत आहे आणि या चार राशींचे भाग्य उजळणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत याविषयी आपण माहिती पाहूया. तुम्ही जर का नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पहिली रास म्हणजे वृषभ रास. मोठ्या प्रमाणावर धनप्राप्तीचे योग. अक्षय तृतीयेवर बनत असलेला योग वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहे. तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नव्या संधी मिळतील. तुम्हाला कुठून तरी मोठ्या प्रमाणावर धनाची प्राप्ती होईल. तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगलाच परतावा मिळणार आहे. व्यवसायात असलेला व्यापार फार चांगला चालू असेल. आता दुसरी राशी आहे ती म्हणजे मिथुन रास. कायदेशीर बाबतीमध्ये विजय मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभ योगाच्या प्रभावामुळे भौतिक सुखसुविधा प्राप्त होते आणि तुमच्या जीवनात धन.
धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण करा. बऱ्याच दिवसापासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होईल आणि तुम्हाला मोठी भरपाई मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. आता तुम्ही स्पर्धा परीक्षा जर देत असाल तर तुम्हाला मनासारखे यश मिळेल. नशीब तुमची साथ देईल. पुढची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांची आकस्मिक प्रगती होईल आणि अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल. करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकता. अक्षय फार चांगले या दिवशी रिटर्न मिळणार आहे तुम्हाला. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी नव्या सदस्याचे आगमन होईल. आता शेवटची राशी आहे ती म्हणजे तूळ रास आणि एकापेक्षा अधिक मार्गातून या राशीच्या लोकांना उत्पन्नाची संधी मिळेल. अक्षय तृतीयेचा पर्व तुमच्या जीवनात समृद्धी, समाधान वाढवणारा मानला जाईल. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुम्हाला पदोन्नतीचा योग येईल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. नवविवाहितांना संतान प्राप्तीचे योग प्राप्त होतील. जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबियांसाठी ट्रिपवर जाल. आता बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.